कांठळ्या बसतील असा मोठा आवाज करत रस्त्यावरून धावणाऱ्या बुलेट सारख्या मोटार जप्त करण्यात आलेले सुमारे दोनशे सायलेन्सर वर रोड रोलर फिरवण्यात आला शिवाय तीन हजार फॅन्सी नंबर असलेल्या प्लेट ही नष्ट करण्यात आल्या सोमवारी वाहतूक शाखेच्या पोलिसांनी ही कारवाई केली पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पदभार घेतल्यापासून शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी मोठ्या आवाजाच्या सायलेन्सर विरोधात मोहीम उघडली आहे गेल्या सहा महिन्यात शहर वाहतूक शाखा दक्षिण व शहर वाहतूक शाखा उत्तर या दोन्ही विभागाच्या वतीनं सायलेन्सर विरोधात कारवाई करण्यास सुरुवात केली होती बुलेट्स वारासह अन्य वाहनांना थांबवून त्यांचे सायलेन्सर काढून घेतले जात होते शिवाय संबंधित वाहन चालकांवर पाचशे रुपयांचा दंड लावण्यात आला होता येथील वाहतूक शाखेच्या कार्यालयात सर्व सायलेन्सर ठेवण्यात आले होते सोमवारी दुपारी पोलीस आयुक्त सुधीर यांच्या मार्गदर्शनाखाली समोरील मैदानात ओळीने सायलेन्सर ठेवण्यात ता आले त्यावरून रोड रोलर फिरवण्यात आला रोड रोलर वेळेस सर्व सायलेन्सर चपटे झाले त्यानंतर त्याच ठिकाणी कारवाई दरम्यान जप्त करण्यात आलेले फॅन्सी नंबर प्लेट ही ठेवून नष्ट करण्यात आले शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतूक शाखेच्या यांच्या वतीने मोहीम राबवण्यात आली होती दरम्यान काळात दोनशे पेक्षा जास्त सायलेन्सर जप्त करण्यात आले आहेत त्यांचे नंबरही जप्त करण्यात आले आहेत शिवाय दंडही केला आहे ही कारवाई यापुढेही सातत्याने अशीच चालू राहणार आहे वाहन चालकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत असे आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिराडकर यांनी केले त्यांच्या आदेशांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये मोटरसायकलचे जे मॉडिफाय सायलेन्सर आहेत ए सी नंबर प्लेट्स आहेत याच्यावरची कारवाई मागच्या सहा महिन्यापर्यंत चालली आहे त्याच्यामध्ये जे आतापर्यंत आपण जप्त केलेले सायलेन्सर आहेत किंवा काढून आहे त्याला त्या ठिकाणी नष्ट करण्याचं काम केलेलं आहे अशाच प्रकारच्या कारवाया सुद्धा मोठ्या प्रमाणात होणार आहे त्याच्यामुळे सर्व सोलापूरवासियांनी जी वाहतुकीची नियम आपण दिलेली आहे त्या नियमाप्रमाणे सगळ्यांनी चालावं सगळ्यांनी जे योग्य नंबर आहेत ते एक आपल्या गाडीवरती टाकावी ट्रिप चालू नये मोबाईल टॉकिंग असेल विदाऊट हेल्मेट असेल बॉडी पाय सायलेन्सर असेल तसेच रेसर गाड्या रे काही गाड्या आपल्या शहरामध्ये आलेल्या आहेत की त्या मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये मोठा आवाज करून चालत आहेत अशा एका गाडीवरतीसुद्धा आपण गुन्हा दाखल केलेला आहे त्याची नंबर घेऊन आपण त्यांच्यावरसुद्धा गुन्हा दाखल करणार आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी जे वाहतूक नियम आहेत त्याचं पालन करावं आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं आज किती सायलेन्सरवरती बुलडोदर फिरवण्यात आलेला आहे त्याचा काही आकडा सांगतो टोक दोनशे सायलेन्सर सर आज आपण डिस्टार्ज केलेला आहे आणि ऐंशी नंबर तर बऱ्याच आहे याच्यावरती आपण कारवाई आज केलेली आहे त्या किती आहे ठीक आहे आता जे आपण जवळपास दो दोन तीन हजार तरी असतील सर या आता ही लिए कारवाई का जी होती दक्षिणकडली होती आता टोटली कारवाईची पण मिळून कारवाई पुन्हा शहराची जे जेवढे आपण आता आपण जमा केली सगळ्यांची आपण कारवाई या ठिकाणी केली